जाता जाता गोष्ट सांगते तुम्हाला एक नाथा. हॅलो, एक नाथा म्हणजे नाथाला नवऱ्याला म्हणते, एक गोष्ट सांगते तुम्हाला. अग तुझ्या पाशी असताना एक नाथ, अग तुझ्या एक नाथ म्हणजे एक नवरा आहे ना, एक नाथ तुझ्या, अग तुझ्या पाशी असताना एक नाथ, गाग दुसऱ्याचा दुसऱ्याचा धरतेस हात, गाग दुसऱ्याचा दुसऱ्याचा धरतेस हात.
काग दुसऱ्याचा दुसऱ्याचा धरते हात, काग दुसऱ्याचा दुसऱ्याचा धरते हात,
अग तुझ्या पाशी असताना एक नाथ, गाग दुसऱ्याचा दुसऱ्याचा धरतेस हात.
काग दुसऱ्याचा दुसऱ्याचा धरते हात, काग दुसऱ्याचा दुसऱ्याचा धरते हात.
बाईच ऐका, बाईचं वर्तन कसं पाहिजे, बाईने कसं वागलं पाहिजे. अरे बाईच्या डोईवरचा पदर ढळू नये कधी, बाईच्या डोईवरचा पदर ढळू नये कधी, वाईट मार्गाला पाऊल वळू नये कधी, दुसऱ्याच्या संपत्तीला भाळू नये कधी, नवरा जरी गरीब असला तरी त्याला सोडून पळू नये कधी. म्हणून सांगतोय, अरे हिच्यावर कसा ठेवू भरवसा, विश्वासू जात नाही, ही जात बाईची जात. रे हिच्यावर कसा ठेवू भरवसा, विश्वासू जात नाही, ही विश्वासू जात नाही. कधी करील घात बाई, कधी करील घात बाई, काही सांगता येत नाही. कधी करील घात बाई, काही सांगता येत नाही.
कधी करील घात बाई काही सांगता येत नाही, कधी करील घात बाई काही सांगता येत नाही.
हा, बाईच्या अंगात छप्पन कला, बाईच्या अंगात छप्पन कला, फसतोय सभ्य माणूस भला. अरे गोड गोड बोलून लावते लाळा, केसानं कधीही कापते गळा. अरे वाटेदारारी नागिन विचारी, डसाया भीत नाही, डसते कधी डसेल, डसायला भीत नाही. कधी करील घातबाई, दिसाया जरी इंद्राची परी, कधी पण देईल हातावर तुरी. नेम नाही कधी त्या शत्रुपरी, खुपसून जाईल पाठीत सुरी. मरता मरता घोटभर त्याला पाणी पण देत नाही. धन दौलत आणि पैसेवाली, अरे धन दौलत आणि पैसेवाले, बाईमुळे ते बर्बाद झाले. प्रेम वीरानी प्रेम ते केले, प्रेमासाठी विचारे मेले, प्रेमासाठी
विचार केले, साठी विचार
अरे एकनाथाचं हिच्याविषयी चांगलं मत नाही, या एकनाथाचं हिच्याविषयी चांगलं मत नाही. कधी करील घात बाई काही सांगता येत नाही, कधी करील घात बाई काही सांगता येत नाही.
कधी करील घात बाई काही सांगता येत नाही. कधी करील घात बाई काही सांगता येत नाही.
हा जराशी झलक. ते नटीनं मारली मिठी कशी झाले? ला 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 री रा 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 रा. नटीनं मारली मिठी, अरे सोडली ड्युटी हिच्यासाठी महिन्याची काढली सुट्टी, सोडली ड्युटी हिच्यासाठी महिन्याची काढली सुट्टी. कन्याकुमारी मैसूर उटी दावली गुवाहाटी, हिला दावली गुवाहाटी, जवा दावली गुवाहाटी. तवा माराया लागली मिठी, तवा माराया लागली मिठी, मला ही माराया लागली मिठी. ए माराया लागली मिठी, सवाई माराया लागली मिठी.
माराया लागली मिठी सवाई माराया लागली.
हा नव्हती बघत माझ्याकडं, होत लक्ष दुसरीकडं, होत लक्ष दुसरीकडं.
होत लक्ष दुसरीकडं, होत लक्ष दुसरीकडं.
आता बोलते गोड गोड, लई करते माझ लाड, लई करते.
माझ लाड लई करते माझ लाड.
अरे हिच्यासाठी दिवसा राती खातोय मी जडीबुटी, अरे हिच्यासाठी दिवसा राती खातोय मी जडीबुटी, ही खातोय मी जडीबुटी. बाई बोलते वय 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 झालं, आता वय झाल्यावर जडीबुटीची वेळ आली माझ्यावर, कारण एवढी तरणी बाई सांभाळायची आहे मला, म्हणून सांगतोय हिच्यासाठी दिवसा राती खातोय मी जडीबुटी. तवा माराया लागली मिठी, मला ही माराया लागली मिठी.
माराया लागली मिठी मला माराया लागली मिठी, माराया लागली मिठी मला ही माराया लागली.
या ठिकाणी खास आपलं मनोरंजन करतोय मी. बाईंचा इथे विषय लागतच नाही, बाईंचा वाढदिवस चांगला आहे या ठिकाणी, पण मला माझी अपेक्षा, माझ्याकडून अपेक्षा माझ्या प्रेक्षकांना असते म्हणून एवढे थांबलेत प्रेक्षक. काळी मैना दिसते सरून, अरे मजा करून आली फिरून, आता बसली पोटाला धरून. मजा करून आली फिरून, आता बसली पोटाला धरून. लग्नाआधी ही आली बघा हनीमून करून, अरे लग्नाआधी ही आली बघा हनीमून करून.
आधी
लग्नाआधी ही आली बघा आणि मंद.
नाही आली बघा बाहेर फिरून.
जास्त मी बोलत नाही, मला वाटतं नाही राहिला. व्ही I P खाण, व्ही I P lunch, V I P माणसानवान, बाबासाहेबान दिला बाबासाहेबान. हातात बॅट मारीन शॉट करीन दाना दान. हातात बॅटन मारीन शॉट करीन दाना दान. अरे भेटल मैदान मला, काय मैदान आहे. हातात बॅटन मारीन शॉट करीन दाना दान. बाई म्हणते वाटाण्याचा गोलदाना. गायिका एवढी फेमस आहे, तिचा गाणं कसा असेल? गायिका एवढी फेमस आहे, हिचा गाणं कसा असेल? ही शेंगदाण्याची, ही वाटाण्याची शेंग इतकी कवळी आहे, हिचा दाना कसा असेल? शेंगेमधला, शेंगेमधला दाना, शेंगेतला दाना सांगतोय मी, काही बोल वाईट बोलणार नाही. अरे हातात बॅटन मारीन शॉट करीन दाना दान. भेटल मैदान मला, भेटल मैदान,
भेटलं मैदान मला, भेटलं मैदान, भेटलं मैदान मला, भेटलं मैदान, भेटलं मैदान मला, भेटलं मैदान,
मग दुसरं कुठं नाही, फक्त चेंडूवरती ध्यान. दुसरं कुठं नाही, फक्त चेंडूवरती ध्यान. अरे मऊ मऊ कापसावानी गवत आहे छान मैदानावर. मऊ मऊ कापसावानी गवत आहे छान. अरे भेटल मैदान मला, भेटल मैदान,
भेटलं मैदान मला, भेटलं मैदान, भेटलं मैदान मला, भेटलं मैदान.
आ भेटल मैदान मला, भेटल मैदान. या ठिकाणी फक्त मी करमणूक केली आहे, बाईंचा माझा काही या गाण्याचा संबंध नाही. बाईंना हे गाणं बोललो नाही, त्यांच्यासाठी आजचा दिवस खूप त्यांचा अगदी त्यांच्या आयुष्यातला हा प्रत्येक वाढदिवस म्हणजे एक नवा जन्म असतो. बाई मी अगदी खरंच सांगतो, मनापासून सांगतो, हे गाणं फक्त पब्लिकचे मनोरंजन होतं, तुमचा इथे काही संबंधच लागत नाही गाण्याचा. आणि मला ही अशी गाणी माझी ही असतात, फार डबल मिनिंगची असतात आणि त्याच्यामध्ये एक अर्थ चांगलाच असतो, दुसरा कुठला नसतो. बाई तुम्ही काही वाईट वाईट वाटून घेऊ नका. आणि मला आता पुढे काही बोलायचं नाही. आणि या ठिकाणी माझी वारी आता संपते आणि या ठिकाणी आपली सगळ्यांची मी रजा घेतोय.